चारखंबा खंडेराव चौक ते वल्ली चौकापर्यंतचे अतिक्रमण तातडीने हटवण्यात यावे. मलकापूर येथील चारखंबा चौक ते वल्ली चौकापर्यंत अतिक्रमणच अतिक्रमण झाले असून हा रस्ता जिल्हा परिषद हायस्कूल व रब्बानिया उच्च माध्यमिक शाळेकडे जाण्याचा व पारपेठचा मुख्य मार्ग आहे. या रस्त्याने दररोज शाळकरी मुली व मुले आपल्या शाळेत ये जा करतात. हा रस्ता स्थानिक रहिवासींनी अडवून रस्त्याच्या मधोमध व वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने लाकडे टाकून रस्त्याला अतिक्रमणाचा विळखा टाकलेला आहे. यामुळे शाळकरी मुला-मुलींना तसेच या रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या बाबीकडे नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी पडलेल्या लाकडांवरून अनेकदा वादविवाद होत असतात. म्हणूनच वेळीच दखल घेण्यासाठी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. हे विशेष म्हणजे या मोठ्या लाकडांच्या खुळांवर काही टारकट मुले आणि शाळेच्या वेळेला ये जा करणाऱ्या मुलींची छेड काढण्याचा देखील प्रकार घडल्याचे दिसून येते. या ठिकाणी रस्त्यावर ठेवण्यात आलेल्या मोठाल्या लाकडांवर काही टवाळखोर मुले बसलेली असतात. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. हे विशेष याबाबत नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. मुख्य रस्त्यात लाकूड फाटा व रस्त्यात अडवणूक होत असलेले अतिक्रमण काढून सर्वसामान्य लोकांना तसेच शाळकरी मुला-मुलींना आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्वसामान्य जनतेला या त्रासातून मुक्त करावे अशी मागणी पारपेठवासी करत आहेत.